नाशिक रोडच्या चव्हाणमळा भागात पंचशील गृहनिर्माण संस्थेच्या वसाहतीत बुद्ध विहार लोकार्पण सोहळ्यानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून साकारलेल्या या वास्तूत तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी भदंत ज्ञान ज्योती महाथेरो, बुद्धिस्ट सोसायटीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर, महाराष्ट्र ऑफिसर्स फोरमचे नाशिक जिल्हा अध्यक्ष उद्धवराव गांगुर्डे, जगदीश कवई, दादा डांगळे, उमेश पठारे, गौरव पवार, भाऊसाहेब जाधव उपस्थित होते. प्रारंभी भिक्खूगणांच्या उपस्थितीत बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
या दरम्यान भीमराव आंबेडकर यांचे सवाद्य स्वागत करण्यात आले. उद्धवराव गांगुर्डे यांनी जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांच्या विचारांची गरज असल्याचं मत व्यक्त केलं.
बरोबर. आज या ठिकाणी पंचशील कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं आणि पंचशील मंडळाच्या वतीनं अत्यंत सुंदर अशी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी स्थापित करण्यात आली आहे. 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी या जगाला समता आणि स्वातंत्र्याचा मंत्र दिला, सुखाचा मंत्र दिला आणि आज जगाला युद्ध नाही तर बुद्धाची आवश्यकता आहे, हे वारंवार अशी आज गरज भासते आहे.
दरम्यान भीमराव आंबेडकर यांनी धम्मकार्य, त्यांचा प्रचार आणि प्रसार करताना प्रत्येकानं मानवी मूल्यांची जपणूक करावी असे आवाहन केले.
शैक्षणिक क्रांती असेल, सोशल क्रांती असेल, एज्युकेशनल क्रांती असेल, या सगळ्या क्रांतीची माहेरघर ही नाशिक आणि नागपूर व्हायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. आणि मला आज या तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीवर जो प्रबुद्ध वर्ग मी बघतोय आज, तो प्रबुद्ध, शैक्षणिकरित्या प्रबुद्ध आहे, शिकलेले आहात, आपला वाटचाल कशी आहे ही आपण दाखवत आहेत, म्हणून आपल्याकडून फार मला अपेक्षा आहेत असं मी म्हणतो. म्हणून माझ्या आंबेडकर भवनामध्ये मला निमंत्रण देण्यासाठी काही महिला आल्या होत्या. त्या दिवशी पण मी व्यस्त होतो कार्यक्रमामध्ये, आंबेडकर भवनाच्या कार्यक्रमामध्ये. तेव्हा त्यांनी मला लागलीच मला ते निमंत्रण वगैरे दिलं. मी बोललो, मी येतोय. 27 तारखेला आपल्याकडे आहे, 28ला मी भंडारदऱ्यामध्ये आहे.
आणि मी येण्याचा सही निर्णय घेतला असं मला आज सगळ्यांच्या ह्या आपल्या कार्यक्रमाच्या नियोजनावरून, आयोजनावरून मला दिसून येत आहे. खरे आपण धम्मप्रेमी आहात म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आज येथे जमलेले आहात. बाबासाहेबांच्या जीवनातली आखरी क्रांती होती, म्हणजे धम्मक्रांती आपण म्हणतो. आणि बाबासाहेब शेवटी म्हणतायत, बाबासाहेबांना कळून चुकलं होतं की जीवनाची अखेर आलेली आहे, म्हणून बाबासाहेब धम्मक्रांती करण्याबद्दल हा वाद झाला होता. काही अभ्यासक असतील त्यांना माहिती असेल ह्या सगळ्या गोष्टी. वाद ह्याच्यावरून झाला होता, एका बाजूला बाबासाहेब होते, दुसऱ्या बाजूला रिपब्लिकन पार्टीचे बाबासाहेबांचे सहकारी होते. वाद असा होता की ते बाबासाहेबांना सांगत होते की धम्मक्रांती ही बाबासाहेब धर्मांतर जे करताय आपण ते जरासं पुढे ढकला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश पठारे यांनी केले. या प्रसंगी मोहन अधांगळे, करुण सागर पगारे, विजय गांगुर्डे, रिटेक MR Gangurde, Sharad Bhonge, Lata Dehade, Arun Shejwal, माजी नगरसेवक संजय साळवे, रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, सुचित्रा गांगुर्डे, अशोक जाधव, किरण जाधव आदींसह समाज बांधव उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.